नमस्कार मंडळी, घेऊन आले आहे तुमच्यासाठी अजून एक नवीन छान गोडधोड रेसिपी. मंडळी, आज आपण गणपती बाप्पांसाठी गोडधोड असा गव्हाच्या पिठाचा दाणेदार रवाळ आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा हा गव्हाच्या पिठाचा आज आपण शिरा बनवणार आहोत. तुम्ही पण हा शिरा गणपती बाप्पांसाठी एकदा नक्की बनवा. शिरा बनवण्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवरती एका पातेल्यामध्ये मी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. जेवढा तुम्हाला शिरा बनवायचा अगदी तेवढं पीठ मोजून त्याच्या दुप्पट पाणी इथं घ्यायचं आहे. तर मी इथं 1 वाटी गव्हाच्या पिठाचा शिरा बनवते. 2 वाटी पाण्यासाठी इथं पाऊण वाटी मी साखर घेतलेली आहे. साखर म्हणजे गोडीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता. आता हे साखरेचा आपल्याला पाक बनवायचा नाहीये, साखर आपण फक्त पाण्यामध्ये विरघळून घेणार आहोत. तर इथं चमच्याच्या साहाय्याने 1-2 मिनटं आपण हे मिक्स करून घेऊया. साखर पाण्यामध्ये विरघळून घेऊया. आता साखर पाण्यामध्ये विरघळलेली आहे. त्यानंतर गॅसवरती ठेवूया कढई आणि याच कढईमध्ये आपण सर्वात आधी टाकणार आहोत ते म्हणजे साजूक तूप. आता ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलंय अगदी त्याच वाटीने मी इथं अर्धी वाटी गव्हा इथं तूप घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तूप थोडंसं वितळल्यानंतर यामध्ये 1 वाटी प्रमाणामध्ये मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. बघा, गव्हाचे पीठ मी न चाळता घेतलेले आहे. आता तुपामध्ये आपण हे गव्हाचे पीठ अगदी थोडेसे लाल रंगाचे होईपर्यंत, जोपर्यंत या पिठाला तूप सुटत नाही तोपर्यंत हे आपण गव्हाचे पीठ छान असे मंद आचेवरती मध्यम आचेवरती एक 5 ते 6 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. रंग बदलल्यावर ते लगेचच आपल्याला समजेल. सोबतच थोडंसं तूप सुटायला लागलं की समजून घ्यायचं की आपलं हे गव्हाचं पीठ छान असं भाजलं गेलेलं आहे. तर इथं बघू शकता अशा लालसर रंगावरती आपण हे गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. बघा, आता यानंतर काय करूया, जे आपण साखरेचं पाणी बनवून घेतलं होतं तर ते का बनवलं होतं, कारण आपण डायरेक्ट साखर आणि पाणी जर टाकलं तर हा शिरा अगदी चिकट होण्याची शक्यता असते. तर यासाठी आपण पाण्यामध्ये साखर विरघळून घेतलेली आहे. तर बघा, असे हे गव्हाचे पीठ अगदी लालसर रंगाचे भाजून घेतल्यानंतर आता या स्टेजवरती गॅस मोठ्या आचेवरती ठेवायचा आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण हे पाणी टाकून द्यायचं आहे. पाणी यामध्ये टाकल्यानंतर आता अंगावरती शिंतोळे येणार नाहीत याची काळजी घ्या. आणि त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपण गव्हाच्या पिठामध्ये हे पाणी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा शिरा छान असं मिक्स करून घेऊया. सतत असं हलवायचं आहे जेणेकरून या शिऱ्यामध्ये जास्त काही गिठोळ्या होणार नाहीत.
तर अशा प्रकारे गॅस या स्टेजवरती अगदी मध्यम आचेवरती ठेवायचा आणि त्यानंतर आपण हा शिरा सारखा असा हलवायचा आहे बघा. आता त्यानंतर एक 2 ते 4 मिनिटांमध्ये बघा जसं जसं गव्हाच्या पिठाने पाणी शोषलं जातं त्यानंतर हा शिरा थोडासा घट्ट घट्ट व्हायला लागतो. तर मी इथं आवडीप्रमाणे पिवळा कलर वापरत आहे, तो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकला तरीही चालेल, पण मी थोडासा रंग येण्यासाठी इथे पिवळा कलर घेतलेला आहे. पोहे खाण्याचा अर्धा चमचा मी इथं विलायची पावडर घेतलेली आहे. आता त्यानंतर हे मिक्स करून घेतले बघा, तर शिऱ्याला रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे बघा. किंवा तुम्हाला जर नारंगी रंग आवडत असेल शिऱ्यामध्ये तर तुम्ही तो देखील वापरू शकता. आता ह्यानंतर पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घेतलं. आता ह्या स्टेजवरती आपण काय करणार आहोत की फक्त पोहे खाण्याचा एक चमचा आपण इथं पुन्हा एकदा साजूक तूप या कढईमध्ये शिऱ्याच्या साईडनं टाकणार आहोत. म्हणजे तुम्हाला तर माहीतच आहे शिऱ्यामध्ये तुपाचं प्रमाण जास्तच असतं आणि तूप जास्त असलं की शिरा देखील खायला खूप छान लागतो. तर यासाठी मी इथं शिऱ्यामध्ये बघा एक चमचा तूप टाकून दिलं. आता फक्त झाकण ठेवूया आणि फक्त एकदम मंद आचेवरती फक्त 1 ते 2 मिनिटं आपण हे झाकण ठेवणार आहोत. वाफ काढून घेऊया शिऱ्यावरती. आता त्यानंतर बघा 2 मिनिटांनंतर आपण या शिऱ्यावरील कढईवरील झाकण काढून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता किती अप्रतिम असा हा शिरा आपला इथं तयार झालेला आहे बघा. खूप छान रवाळ, दाणेदार आणि मस्त असा हा गोडधोड आपला शिरा तयार झालेला आहे. आणि तुम्ही इथं मी शिरा बनवण्यासाठी साखरेचा वापर केलेला आहे, तर तुम्ही साखरेच्या ऐवजी गुळाचा वापरसुद्धा करू शकता. आता बघा हा सर्व शिरा गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी किंवा 10 दिवस गणपती बाप्पा असतात तोपर्यंत त्यांच्यासाठी आपण रोज काही ना काही बनवत असतो. तर अशा वेळी तुम्ही रव्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाचा असा हा मऊसूत दाणेदार रवाळ गव्हाच्या पिठाचा शिरा एकदा नक्की बनवून बघा. आता फिनिशिंगसाठी मी इथं बदामाचे पातळ असे काप करून घेतलेले आहेत, ते मी इथं टाकत आहेत. किंवा तुम्हाला अजून काजू, मनुके किंवा किसमिस हे देखील ड्रायफ्रूट जर या शिऱ्यामध्ये टाकायला आवडत असेल तर आवर्जून तुम्ही ते सुद्धा ड्रायफ्रूट नक्कीच घालू शकता. बघा किती सुंदर असा मस्त रवाळ आपला हा शिरा इथं तयार झालेला आहे. मंडळी, तुम्हाला आजची ही माझी शिऱ्याची गोडधोड रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया एखाद्या छानशा रेसिपीमध्ये.